दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील रबाळे एमआयडीसीतील परिसरातील एका डोंगराच्या पायथ्याला नऊ दिवसांपूर्वी एका खुनाची घटना घडली होती. तिथे एका तरुणाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली होती. अत्यंत भयंकर अवस्थेत हा मृतदेह आढळून आला होता. पण हा सगळा परिसर निर्जन असल्याने ही हत्या नेमकी कुणी आणि कशासाठी केली याची काहीच लिंक पोलिसांना मिळत नव्हती. अखेर हत्येच्या नऊ दिवसानंतर पोलिसांनी हत्येचं गूढ उलगडलं आहे. संबंधित तरुणाची त्याच्या जिवलग मित्राने हत्या केल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी रबाळे पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. दीपक बीत आणि दीपक गौंड असं अटक केलेल्या दोन्ही आरोपींची नावं आहेत, तर मनोज बीत असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. दोन्ही आरोपींची चौकशी केली असता त्यांनीच ही हत्या केल्याचं समोर आलं आहे. पंचवीस हजार रुपयांसाठी ही हत्या केल्याचं प्राथमिक माहितीतून समोर आलं आहे. पोलीस या घटनेचा सखोल तपास करत आहेत. नवी मुंबईच्या रबाळे एमआयडीसीतील यादवनगर येथील रहिवासी असणाऱ्या मनोज सभाजित बीत याची हत्या करण्यात आली होती. मय्यात राहत असलेल्या परिसरातील डोंगर पायथ्याजवळ दगडाने ठेचून ही हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणी दीपक बीत आणि दीपक गौंड या दोघांना रबाळे पोलिसांनी अटक केली आहे. मय्यत आणि आरोपी हे दोघेही मित्र होते. दोघांमध्ये घट्ट मैत्री असल्याने आरोपीला मयताच्या एटीएम कार्डचा पासवर्ड समजला होता. एटीएमचा पासवर्ड समजणं हेच तरुणाच्या खुनाचं कारण ठरलं आहे. कारण आरोपी दीपक बीत याने मयत तरुणाचे एटीएम कार्ड चोरून त्याच्या खात्यातून पंचवीस हजार रुपये काढले होते. ही चोरी लपवण्यासाठीच त्याने आपल्या जिवलग मित्राचा खून केला आहे. एटीएम मधून पैसे काढल्याचं सीसीटीव्हीच्या माध्यमातून मित्राला समजेल या भीतीपोटी आरोपी दीपक बीत याने मनोजची दगडाने ठेचून हत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पैशाच्या देवाणघेवाणीवरूनच हत्या झाल्याचं निष्पन्न झालं आहे. या घटनेचा अधिक तपास रबाळे पोलीस करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.